नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
दहावीचा अर्थात एस एस सीचा निकाल जाहीर झालेला आहे आणि या निकालामध्ये महाराष्ट्रामध्ये मुलींनी बाजी मारली. मात्र छत्रपती संभाजीनगर शहरातील रामनगर येथे असलेल्या सामान्य कुटुंबातील दीपाली प्रमोद शिंदे या मुलीने अवघ्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. तिने शंभर पैकी शंभर गुण मिळवलेले आहेत आणि शंभर टक्के यश जे आहे ते दीपालीने मिळवलेलं आहे. अगदी छोट्याशा कुटुंबात, सर्वसाधारण कुटुंबामध्ये दीपालीचा जन्म झालेला आहे आणि तिचे वडील मजुरीचे काम करतात तर आई कंपनीमध्ये काम करते. अशाही परिस्थितीमध्ये स्वतःच्या शिक्षणाटे शिक्षणाकडे सर्वाधिक लक्ष देत दीपालीने हे घवघवीत यश मिळवलं आहे.
नमस्कार सर. अ- अ, मला एस एस सी बोर्डमध्ये आत्ता शंभरपैकी शंभर गुण मिळाले आणि अभ्यास अभ्यास मन लावून केला खूपच. अ, सकाळी अ, स- चार वाज चार वाजता मी उठायचे आणि अ, जिथे क्लासेस लावले होते श्री गणेशा कोचिंग क्लासेसमध्ये, तिथे पाठांतर असायचं आमचं सकाळी आणि त्यानंतर मग अ, श्री शारदा मंदिर कन्या प्रशालेमध्ये अ, शिक- शिक्षण घेतलं मी. तर तिथे मला सातला शाळा असायची आणि मग आले की परत क्लासेसला आणि त्या शिक्षकांनी जे मला मार्गदर्शन केलं त्याचंच आज हे फळ मला मिळालं.
अं, परीक्षा काळामध्ये किंवा अभ्यास करताना टीव्ही, मोबाईल बघितला का नाही?
हो, म्हणजे अ, कार अ, नुसता एक अभ्यास एक अभ्यास केला की होत नाही, त्यामुळे थोडंसं मनोरंजन व्हावं त्यासाठी टीव्ही पण बघितला आणि वेळोच अ, पण अभ्यासाकडे दुर्लक्ष होऊ दिलं नाही.
अं, काय वाटलं तुला एवढे शंभर पैकी शंभर गुण घेऊ शकतो?
वा म्हणजे गॅरंटी होती पंच्याण्णवच्या वर जातील, पण हे अचानकच अ, शंभर टक्के मिळाले ना, म्हणून खूप असं आश्चर्य वाटलं आज अतिशय म्हणून.
अं, शंभर पैकी शंभर गुण मिळाले, कसं वाटतं?
खूप छान वाटते, आनंद असा शब्दात मांडता नाही येते.
काय नाव तुझं?
दीपाली प्रमोद शिंदे.
काय वाटतंय?
मला इतका आनंद झालाय की मला शक्यता नव्हती की माझी मुलगी इतकं गुण घेऊ शकते, कारण की आम्ही दोघं बी कामावर जातो. सकाळी सातला निघतो, संध्याकाळी सातला येतो. आणि ज्यावेळेस मला कळलं त्यावेळेस मी कामावरच होतो. तर मला इतका आनंद झाला की आता काय करू, काम सोडून तर येता येत नव्हतं, कारण बाहेर गावाला जावं लागतं. त्याच्यामुळं काय मग आता सात वाजेपर्यंत आम्ही बाहेरच होतो दोघं. ज्यावेळेस घरी आल्यानंतर आनंद इतका झाला की विचारता सोय नाही की मुलीने एवढं म्हणजे आमचं नाव लौकिक लावलं, त्याबद्दल खूप आनंद झाला.
अं, जेव्हा जेव्हा हा निकाल कळाला आपल्याला तेव्हा कसं वाटलं?
इतका आनंद झाला की अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं की पोरीनं आपलं नाव कमवलं.
अ, कोणाकडून निरोप कळाला?
या- तिनंच मला फोन केला होता, पप्पा म्हणे मला शंभर पैकी शंभर हंड्रेड मिळाले म्हणे. म्हणलं बाळा, इतका आनंद तिला झाला की तिच्या आमच्या अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं.
काय काम करता आपण?
मी खारी टोचच्या गाडीवर सर्व्हिसला आहे.
जे आपले सहकारी होते त्यांना तुम्ही सांगितलं माझ्या मुलीने समजा शंभर पैकी शंभर गुण मिळवले, त्यावेळेस कसं वाटलं त्यांना?
त्यांना इतका आनंद झाला की म्हणे मामा तुमच्या मुलीने इतकं हे केलं म्हणे की ते असं अक्षरशः त्याला ह- आनंद आवरण आणि इतका खुश झालं होतं ते सांगितल्यानंतर.
आता काय बनवण्याची इच्छा आहे पुढे तुला?
आता माझ्या माझी इच्छा, तिची जी इच्छा असेल तिला इंजिनियर बनायचं तर मी इंजिनियर बनेल, कारण तिची इच्छा आहे इंजिनियर व्हायची तर इंजिनियर.
कसं आता हे शब्द इतके की सांगण्यासारखेच नाहीये शब्द. आनंद इतका झालाय की ती मावस ना अक्षरशः ज्यावेळेस तिला फोन केला की ती म्हणजे आई मला शंभर टक्के मार्क, तिथंच नाचायला लागली. माझ्या अक्षरशः मशीन मी रडायला लागले आणि जे आनंद अश्रू आले. तरी कंपनीतल्या बायका काय म्हणे, नाही म्हणे एवढे मार्क नसेलच म्हणे तिला. मी पुन्हा तिला कॉल केला, म्हटलं अगं बाई तू बघ पुन्हा रिवर्स बघ की तुला मार्क किती पडले. ती आई अगं शंभर टक्के मार्क पडलेत. मी अक्षरशः माझ्या मला मी चिमटा घेऊ लागले की शंभर टक्के कसं काय मार्क पडले, कारण आम्ही तिची एवढी गॅरंटी ठेवली नव्हती. पण तिने छान मार्क घेतले, आमचं नाव लौकिक केलं तिनं, आमच्या कष्टाला फळ मिळालं एवढंच आहे बाय.
हा, कस- आपण एक गृहिणी आहे, कंपनीत जातात, कंपनीत जाताना कसं ते कोणी एवढा अभ्यास करून घेतला किंवा कशी मदत झाली आप तिला?
मदत म्हणजे आम्ही तर सकाळी जायचो, पण आमची काही मदत नाही झाली. पण ती तिच्या तिच्या मना तिच्या तिच्या ना ती अभ्यास करत होती. तिला आम्हाला म्हणायचं काम नाही पडलं की तू मोबाईल बघू नको का टीव्ही बघू नको, तुझा तू अभ्यास करत बस. पण क्लासला पण तिची ती एकटी जायची, क्लासहून यायची सकाळी, फक्त आम्ही तिला नेऊन सोडायचो साडेपाचला पाठांतराला. आणि शाळेतून आली की ती तिच्या तिचा अभ्यास करत बसायची. संध्याकाळी पण ती आम्ही जरी झोपलो तर ती एकटी बारा एक वाजेपर्यंत टीव्ही चालू ठेवायची. म्हणजे आई मला टीव्ही चालू झाल्याशिवाय मला अभ्यास होत नाही. अगं म्हटलं तू टीव्ही बंद कर आणि अभ्यास कर. तर ती म्हणते नाही, टीव्ही चालू असले म्हणजे कोणीतरी आपल्याशी बोलतं, कारण तुम्ही झोपी जाता म्हणजे तुम्ही थकून जाता, तुम्ही झोपता, पण टीव्ही चालू असले की मला असं वाटतं की माझ्याशी कोणीतरी आहे सोबत. म्हणून मग ती तिनं तिच्या तिच्या याच्यावर तिनं हे केलं.
हा, कसं वाटतं शंभर पैकी शंभर मार्क घेतले मुलीनं?
खूप आनंद, शब्दातच सांगता येईल इतका आनंद झाला. कालपासून त्याच्यामध्ये आमच्या पोटाला भूक लागणार माहिती का तुम्हाला. <laughs> आता जेवलो आम्ही कालपासून, रात्री पण नाही जेवण केलं आणि आता तीन वाजता आम्ही जेवण केलं.
तिला म्हणायचो, बाई तू आजारी पडशील, एवढा अभ्यास करू नको. ती म्हणायचे नाही मला अभ्यास करायचा आहे. त्या दृष्टिकोनातून दुपारी बी यायची माझ्याकडं बोर झाले, दे शेंगदाणे दे फुटाणे, ते घेऊन खात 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 ते अभ्यास करीत होते. जेवणाची तिला शुद्ध राहत नव्हती, जेवणाकडे तिचं दुर्लक्ष होतं. ती एवढं असून माझा तापट स्वभाव असल्यामुळे मी तिला नेहमी बोलत होतो, कधी ते ऐकत नव्हती. तिथं तिथं जे काय करायचं मनात ते करायचे. त्याच्यामुळं ट्युशनला जाताना, अगं तू ट्युशन किती जाती, असं का कलेक्टर होण्याची अपेक्षा आहे का? ती म्हणजे होईल कलेक्टर. म्हणलं मला लय मोठा आनंद होईल तू जर कलेक्टर झाली तर. त्या दृष्टिकोनातून मी तुला बोलत होतो का तू जास्त तब्येतीची काळजी घे, अभ्यासही कर आणि खेळ थोडं खेळत जा, बाहेर जा, फिरून येत जा. पण तिथं ते काही नाही, ते टी व्ही चालू राहायचा आणि अभ्यासही चालू राहायचा, दोन्ही बरोबर राहायचं. खाण्याकडे दुर्लक्ष असायचं. त्यामुळं मी तुला बोलत होतो का तू खाण्याकडे दुर्लक्ष करू नको. हे आल्या का परत मग संध्याकाळी आई आल्यावर आई तिची आई तू झा झापायची, तू फरची पुसली नाही, तू हे केलं नाही, तू ते केलं नाही. अरे बाबा, मी मला तिकडं राग यायचा का अनावर व्हायचं का, यांना दोन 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 शब्द बोलाव का बाबा ती अभ्यास करीन का फरची पुसीन का हे करीन का तुमचे काम करीन, तुम्ही बाहेरचा ताण तिच्यावर कशा करता काढता. त्यामुळे मी तुला बोलत होतो. पण यांचं ते तू अभ्यास नाही केला, फरची नाही पुसली, माझे भांडे पडले, तेवढे भांडे घासायला पाहिजे. अरे पण त्या अभ्यासाच एवढा करीत होती की तुला भांडे घासायला वेळच मिळत नव्हता. त्या दिवशी म्हणे मला किती टक्के पडले, म्हणून तुला शंभर पैकी शंभर गुण तुझं नाव होईल. पण ती म्हणे नाही नाही मला नाही, मला मला लिहून घे माझ्याकडून तर तुला पडन, कारण तू अभ्यास एवढा केलाय त्याची गॅरंटी देतो मी. तर कारण अभ्यास करणाऱ्या मुलीची कधी प्रयत्न करणाऱ्याची कधीच हार होत नाही. तर त्या
बरं, आता शंभर पैकी शंभर गुण मिळेल, कसं वाटतं तुम्हाला?
चांगलं वाटतं. तिने इंजिनियर होण्यापेक्षा कलेक्टर जर झाली तर फार बरं वाटतं, कारण आमच्या भावकीमध्ये एवढं कोणी शिकले नाही आणि जे शिकले आहेत तर ते उगाचच खडळती करतात, खौटपाणी बोलतात, तर त्यांच्या नाकावर टिचून ना कलेक्टर व्हावं ही माझी अपेक्षा आहे. मी हयात असू अगर नसू, पण तेवढी माझी इच्छा तिने पूर्ण करा.
काय नाव आपलं?
माझं नाव शरद मधुकर शिंदे.
तुम्ही शेजारी राहतात, अं, तुमच्या शेजारच्या मुलींना आज शंभर पैकी शंभर गुण मिळाले, कसं वाटतं तुम्हाला?
खूप छान वाटतंय, कारण की इतकी गरीब परिस्थिती असताना तिने छान मार्क पाडून दाखवली. कधी असं काही असं कोणा मैत्रिणीसोबत नाही, घराच्या आतच राहिली, अभ्यास वगैरे करत राहिली. असं आम्हाला पण वाटलं नव्हतं ती एवढी मेरिटमध्ये येईल म्हणून, नंबर येईल म्हणून तिचा. असा अभिमान वाटतो तिचा खूप.
अं,
असंच यशस्वी होत पुढच्या वाटचालीला.